फॅटी लिव्हरमध्ये तुम्ही अल्कोहोल खूप महत्वाचं आहे लिव्हर डॅमेजसाठी म्हणून म्हटलं तर आजकाल प्रत्येक जण म्हणतात की फॅटी लिव्हर आहे पण मी ऑकेजनल कधीतरी दारू घेतो, थोडंसं घेतो. तर तुमच्या म्हणण्यानुसार अल्कोहोल आपल्या शरीरासाठी SAFE LIMIT किती आहे?
तर ॲक्च्युली अल्कोहोल हे लिव्हरसाठी घातकच आहे. SAFE LIMIT म्हणण्यापेक्षा अल्कोहोलमध्ये जरा ॲडिक्शनचं पोटेन्शियल आहे आणि टॉलरन्स डेव्हलप होतो. म्हणजे लोक जे नशा करण्यासाठी अल्कोहोल घेतात तेवढीच नशा येण्यासाठी जर आपण रेग्युलरली अल्कोहोल घेतलं तर नंतर जास्ती प्रमाणात अल्कोहोल घ्यावं लागतं आणि त्याच्यात नोन ॲडिक्शन पोटेन्शियल आहे. त्यामुळे हे जे अल्कोहोल आहे हे सगळं लिव्हरमधूनच पूर्ण शरीराकडे जातं पुन्हा आणि लिव्हरला ते त्रास देतात. विशेषतः ज्या लोकांना फॅटी लिव्हर डिसीज आहे किंवा हिपॅटायटिस आहे अशा लोकांनी अल्कोहोल पूर्णपणे वर्ज्य केलेलं चांगलं, रादर दॅन की ते किती SAFE LIMIT आहे, मी त्याच्यात घेणार आहे का, त्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी आपण पाळणार आहोत का. सो त्या सेफ लिमिटच्या खाली राहण्याची शक्यता फार कमी आहे, त्यामुळे ते पूर्णपणे न घेतलेलंच उत्तम.
म्हणूनच ह्यावेळी जो काही वर्ल्ड लिव्हर डे आहे, वर्ल्ड लिव्हर ऑर्गनायझेशननं SAFE LIMIT is zero म्हणून सांगितलंय. म्हणजे तुम्ही दारू घेऊच नका, तुमच्या बॉडीसाठी तो हानिकारक आहे असं म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे.
शंभर टक्के आता मी सांगितलं त्याप्रमाणे की कुणीही त्या लिव्हर त्या प्रमाणात घेत नाही जे आपण SAFE LIMIT सांगितलेलं आहे ते. लोकांची फक्त इच्छा असते, म्हणजे विशेषतः पुरुषांची, की घरच्यांसमोर सांगावं की एवढंसं घेऊ शकतो, म्हणजे ते तेवढ्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये ते वारंवार घेत राहतात. त्यामुळे ते हा प्रश्न वारंवार विचारतात आणि आम्ही वारंवार त्यांना सांगतो की ते घ्यायचंच नाही, पूर्णपणे बंद करायचंय. विशेषतः जेव्हा ॲडव्हान्स लिव्हर फायब्रोसिस असतो किंवा लिव्हर सिरोसिस एस्टॅब्लिश झालेला असतो तेव्हा तर ते घेऊच नाही अल्कोहोल.
ओके. आणि काही जण म्हणतात मी लोकल घेत नाही, ब्रँडेड घेतो, त्यांना मला लिव्हरला डॅमेज होत नाही. तुमचं म्हणणं काय याबद्दल?
तर काही पेशंट आम्हाला येऊन सांगतात की मी काही लोकल ब्रँड घेत नाही किंवा देशी घेत नाही आणि मी फक्त सिंगल माल्ट पितो, स्कॉच पितो. तर असं काही नाही. तुम्ही कितीही चांगल्या प्रतीचं अल्कोहोल घेतलं तरी त्यातला जो अल्कोहोल हा फॅक्टर आहे तोच लिव्हरला त्रास देतो.
ग्रेट.
त्यामुळं ते इंटरनॅशनल ब्रँडचं असो, सिंगल माल्ट असो किंवा कुठल्याही प्रकारचा अल्कोहोल असो, ते लिव्हरला त्याच प्रकारे त्रास देतं ज्या प्रकारे साधी साध्या पद्धतीचं अल्कोहोल देतं.
आणि काही जणांचा हा पण म्हणणं असतो, मी विस्की रम बंद केला, आता फक्त माइल्ड बियर घेतो, हे पण बरोबर आहे का?
तर व्हिस्की आणि रमपेक्षा बिअरमध्ये पर्सेंटेज ऑफ अल्कोहोल कमी आहे, पण त्यामुळे त्या ते नशा येण्याचं प्रमाण पण कमी आहे आणि पेशंट जास्ती प्रमाणात, रुग्ण जास्ती प्रमाणात कमी पर्सेंटेजचं अल्कोहोल घेतात. त्यामुळे अल्टिमेटली तो इफेक्ट साधण्यासाठी तुम्हाला तेवढं अल्कोहोल घ्यावं लागतं जे इक्वली हानिकारक आहे लिव्हरसाठी.
ओके.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल आणि कुठल्याही प्रतीचं अल्कोहोल दोन्ही चांगले नाही आहेत फॅटी लिव्हर डिसीजसाठी.
एक लिव्हर स्पेशलिस्ट म्हणून कोणतंही अल्कोहोल घेऊ नका असं म्हणताय.
ॲब्सोल्युटली घेऊ नका.
ओके. आणि जर का अल्कोहोल घेतलं त्यामुळे लिव्हर डॅमेज होतं असं आपण म्हणतो, तर नेमका अल्कोहोल लिव्हरमध्ये जाऊन करतो काय त्यामुळे लिव्हरला खराबी येतो?
बेसिकली काय आहे की फॅटी लिव्हर असो किंवा अल्कोहोल असो, त्यामुळे लिव्हरला जी इजा होती ती इजा भरून काढण्यासाठी फायब्रोसिस होतो आणि त्या फायब्रोसिसचं प्रमाण कंटिन्युअसली वाढत राहिलं तर लिव्हर सिरोसिस होतं. तर अल्कोहोल हे टॅ टॉक्सिन आहे लिव्हरसाठी, त्याचं वेगवेगळ्या प्रकारे ते लिव्हरला इजा करतात आणि फॅट डिपॉझिट करतं आणि लिव्हरला त्याचा ॲडव्हान्स फायब्रोसिस होऊन पुढे सिरोसिस होतं.